पुण्यामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या आगमन सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. ही थेट दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. कलावंत ढोल पथक इथे सज्ज झालेलं आहे आणि त्यांच्याकडून ढोल वादन सध्या सुरू आहे. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती हे पहिलं पुण्यामधलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. यानंतर लोकमान्य टिळकांनी संपूर्ण राज्यभरात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केलेला होता. अत्यंत जुनं असं हे गणेशोत्सव मंडळ आणि पारंपरिक पद्धतीनंच या गणरायाचं आगमन केलं जातं आणि ही सगळी तरुण मंडळी गणपतीच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. ढोल वादन करतायत, बाप्पाचं आगमन करतायत. कलाकार मंडळींनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे. Siddarth Jadhav आपल्याला दिसतायत या दृश्यामध्ये. अनेक कलाकार मंडळी पुण्यामधल्या गणपतीच्या आगमन सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात.
आतुरता होती ती आज आपल्याला पाहायला मिळते.
हे आमच्या कलावंताचं बारावं वर्ष आहे. कलावंत ढोल ताशा पथक गेली बारा वर्ष बाप्पाच्या आगमनाला, विसर्जनाला वाजवत असतं. खूप मजा येते. माझं हे चौथं वर्ष आहे, पण एनर्जी, सौरव गोखले, ही आमची सगळी मंडळी, कमाल मजा येते आणि हाच उत्साह आहे. मागे फुल रांग आहे, रांग.
या वर्षी जर आपण बघितलं तर डीजे मुक्त आपल्याला परत पथकं पाहायला मिळतात.
आम्हाला खूप मजा येते जेव्हा दोन महिने आम्ही प्रॅक्टिस करतो. कलावंत गेली बारा वर्ष वाजवत आहे, पण ही प्रॅक्टिस जी आहे ती दीड दोन महिने चालू असते. आज हा उत्साह, एनर्जी, हा साऊंड, खूप मजा येते. गणपती बाप्पा मोरया.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की आणखी कलावंत जे आहेत ते या ठिकाणी ढोल वाजवताना पाहायला मिळतात. काय भावना आहे? एक वर्ष आपण आतुरता पाहत असतो गणपती बाप्पाची, अखेर आज गणपती बाप्पा विराजमान होतोय.
खूप छान वाटतं आणि खूप जल्लोष आहे, खूप उत्साह आहे, तुम्ही बघताय आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
अनेक मंडळ जे आहेत ते पारंपरिक पद्धतीने सहभागी झालेले आहेत. डीजे मुक्त या ठिकाणी नारा दिला जातोय, कसं पाहताय याच्याकडे?
पुणे हे खरं तर या ढोल ताशांच्या वादनासाठी जास्त प्रसिद्ध आहे आणि आम्हा कलाकारांमध्ये सुद्धा तो जल्लोष दिसून येतोय. कलावंतांमध्ये मी आज आलेली आहे आणि वादनाचा जो जल्लोष आहे तो खूप भारी आणि खूप मोठा आहे.
तरुणांना काय संदेश देतात?
सगळ्यांनी गणेशोत्सव साजरा करा, पण स्वतःची काळजी घ्या. आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या आणि बाकी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नक्कीच गणपती बाप्पा मोरया. मोठा उत्साह या कलावंतांच्या पथकामध्ये पाहायला मिळतो. तर एक सोशल मेसेज या ठिकाणी कलावंत देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळे सह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.